नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यानिमित्ताने स्वामींच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात, गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. गुरुपौर्णिमा हा दिवस प्रत्येक शिष्यासाठी आपल्या गुरूंप्रती प्रेम, आदर, कृतज्ञता दाखवण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या गुरूंचे मनापासून विधिवत पूजन केले जाते. त्यांच्याकडून अध्यात्माचे शिक्षण, गुरुमंत्र घेतला जातो. व्यक्ती हा नाशवंत आहे, पण विद्या ही अक्षय आहे. आपल्यासारखे आणखीन शिष्य सेवेकरी तयार करणे, भक्ती मार्गामध्ये जोडणे हीच आपल्या गुरूंची मोठी गुरुदक्षिणा आहे. गुरूंचे ज्ञान, त्यांचे आचारविचार, शिकवण आचरणात आणणे हाच गुरुपौर्णिमेचा खरा उद्देश आहे. आपल्या गुरूंच्या पूजनाने पापे नष्ट होतात, आपण सन्मार्गावर येतो, आपली प्रगती होते, आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळते. वेदांमध्ये, उपनिषदामध्ये असलेले ज्ञान लोकांपर्यंत पोचवावे आणि त्यांचे कल्याण व्हावे या उद्देशानेच परमेश्वराने गुरूंना या पृथ्वीवर आणले. आपल्या आयुष्याला दिशा देण्यासाठी, भरकटलेल्या मनाला गुरुमंत्राने स्थिर करण्यासाठी, आध्यात्मिक वैयक्तिक प्रगतीसाठी, ज्ञानप्राप्तीसाठी आपले आचरण विचार शुद्ध व्हावेत, संकटातून मार्ग काढण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा असलाच पाहिजे. गुरु हाच आपला खरा मार्गदर्शक असतो. श्री गुरुचरित्र या पावन ग्रंथामध्ये सांगितलेच आहे की श्री गुरुकृपा ज्याच्यावर आहे त्याला कशाचीही भीती नसते. हरिहराचा जर कोप झाला तर श्री गुरु आपल्या भक्ताचे संरक्षण करतात, पण श्री गुरुच जर कोपले तर हरिहरसुद्धा रक्षण करू शकत नाही. इतके गुरूंचे आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता बघूया की गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, या दिवशी स्वामींच्या कोणत्या विशेष सेवा कराव्यात. स्वामींना गुरु करायचे असल्यास गुरुपौर्णिमा हा उत्तम आणि महत्त्वाचा दिवस आहे. जर तुम्हाला स्वामींना गुरु करायचे असल्यास त्यांचे अधिष्ठान तुमच्या घरी असणे आवश्यक आहे. याचाच अर्थ की स्वामींचा एखादा छोटासा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरी असणे आवश्यक आहे. त्यामुळे तुमच्याकडे यातले काहीच नसल्यास स्वामींचा एखादा छोटासा फोटो किंवा मूर्ती गुरुपौर्णिमेच्या आधी घेऊन यावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद कसे द्यावे याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. तरीही मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडक्यात सांगते की स्वामींना गुरुपद कसे द्यावे. सर्वप्रथम या दिवशी सकाळी लवकर उठावे, शुचिर्भूत व्हावे, देवघरातील इतर देवी देवतांची पूजा करून घ्यावी. यानंतर स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करावा. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याचे पूजन करून घ्यावे. स्वामींच्या मूर्तीचा पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना कोणत्या स्तोत्रमंत्रांचे पठण करावे? तर सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन वाचावे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. श्रीसुक्त, पुरुष सुक्ताचे पठण करावे. गायत्री मंत्र 24 वेळा म्हणावा. 21 श्लोकी पवमान सुक्ताचे पठण करावे.
त्यानंतर रामरक्षा स्तोत्राचे 9व्या श्लोकापर्यंत पठण करावे. एका स्वच्छ तामणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवावी, त्यावर अभिषेक पात्र ठेवावे आणि पाण्याने अभिषेक करत असताना या सर्व स्तोत्रमंत्रांचे पठण करावे. अभिषेक झाल्यानंतर हे पाणी एका पेल्यामध्ये काढून ठेवावे. स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि देवघरामध्ये ठेवावी. तिचे पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजन करून घ्यावे. यानंतर एक नारळ, गुलाबाचे फूल घ्यावे. स्वामींना विनंती करावी की हे स्वामीराया, आजपासून तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही आपणच आहात. आजपासून मला आपला शिष्य बनवून आपणच माझे गुरु व्हावे आणि मला गुरुपदी लीन करावे. माझा सर्वार्थाने सांभाळ करावा. यानंतर तो नारळ आणि फूल स्वामींसमोर ठेवावे. स्वामींना त्रिवार मुजरा करावा. अशा पद्धतीने स्वामींना गुरुपद दिल्यानंतर अभिषेक केलेले एक चमचा तीर्थ उजव्या हातामध्ये घ्यावे आणि हा मंत्र म्हणावा आणि त्यानंतर ते तीर्थ प्राशन करावे. यानंतर स्वामींची आरती करावी. दिवसभरामध्ये तुम्हाला जसे शक्य असेल तशी स्वामींची सेवा करावी. या दिवशी 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. तेवढा वेळ नसल्यास एक माळ तरी अगदी मनापासून जप करावा. श्री स्वामीचरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्यायांचे वाचन दिवसभरामध्ये तुम्हाला जसे शक्य असेल तसे करावे. जर ते करणे शक्य नसल्यास श्री स्वामीचरित्र अवतरणिका वाचावी किंवा श्रवण करावी. या दिवशी तुम्ही महाराजांच्या कोणत्याही चरित्र ग्रंथाचे वाचन करू शकता, जसे की श्री स्वामी समर्थ सप्तशती, श्री स्वामी समर्थ भक्तिविजय, श्री गुरुलीलामृत किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्रसार यांपैकी कोणत्याही ग्रंथाचे वाचन करू शकता. याशिवाय आपल्याकडे जे कोणतेही ग्रंथ आहेत त्यांचेही पूजन या दिवशी नक्की करावे. याशिवाय तुम्ही महाराजांच्या अष्टोत्तर शतनामावली किंवा सहस्रनामावलीचेही वाचन करू शकता. ही नामावली म्हणजे स्वामींची एक प्रकारची स्तुतीपर विशेषणेच असतात. स्वामींच्या दैवी ऊर्जेशी आपण जोडले जातो. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर या नामावलीचे वाचन करावे किंवा श्रवण करावे. याशिवाय मिलिंद माधव रचित अक्कलकोट श्री स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य वाचावे किंवा ऐकावे. या दिवशी महाराजांचा अत्यंत जागृत असा माला मंत्र तुम्ही वाचू शकता किंवा श्री स्वामी समर्थ अष्टकाचेही पठण करू शकता. तारक मंत्राचे कमीत कमी एक वेळा किंवा 11 वेळा तरी पठण करावे. या महाराजांच्या काही महत्त्वाच्या सेवा आहेत ज्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या सवडीनुसार तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे महाराजांच्या मोठ्या ग्रंथांचे वाचन करण्यासाठी तितका वेळ नसेल तर तुम्ही महाराजांच्या तारक मंत्राचे, माला मंत्राचे किंवा श्री स्वामी समर्थ अष्टकाचेही वाचन करू शकता किंवा हे श्रवणही करू शकता. आपल्याला जे काही शक्य असेल ते या दिवशी महाराजांसाठी करावे. सर्व सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करावी. मला हे द्या ते द्या असे मागत न बसता येणाऱ्या वर्षभरामध्ये माझ्याकडून आणखीन सेवा घडू दे, पारायणे होऊ दे असे मागणे स्वामींकडे मागावे. मला सेवेची, नामस्मरणाची बुद्धी द्यावी, उत्तम गुरुभक्ती द्यावी अशी प्रार्थना स्वामींकडे करावी.
जर तुम्हाला या सेवांपैकी कोणतीही सेवा करणे शक्य नसेल, मासिक धर्म, सूतक, विटाळ यांसारखी अडचण असेल तर तुम्ही फक्त नामस्मरण करावे किंवा तुम्ही मानसपूजाही करू शकता. स्वामींसमोर बसून तुम्हाला नामस्मरण करणे शक्य नसल्यास चालता बोलता, उठता बसता, काम करताना स्वामींचे नामस्मरण करत राहावे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना काहीतरी विशेष गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करावा. जर शक्य नसेल तर तुम्ही दूध साखर किंवा खडीसाखरसुद्धा अर्पण करू शकता. स्वामींच्या नैवेद्यामध्ये बेसनाचे लाडू, कांदा भजी, पुरणपोळी विशेषतः बनवावी. जर तुम्हाला असा विशेष नैवेद्य अर्पण करणे शक्य नसेल तर तुम्ही साधा शाकाहारी जेवणाचा नैवेद्यही महाराजांना अर्पण करू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जसे शक्य असेल तशी सेवा स्वामीचरणी रुजू करावी. मग ती नैवेद्य सेवा असो किंवा अभिषेक असेल, स्तोत्रमंत्रांचे वाचन असेल किंवा सारामृताचे पठण असो, नामस्मरण असो, स्वामींसाठी तुम्ही जे काही करू शकता ते या दिवशी नक्की करावे आणि ही स्वामींच्या चरणी गुरुदक्षिणा म्हणून अर्पण करावी. या दिवशी तुम्ही स्वामींची जी कोणती सेवा कराल ती फक्त आणि फक्त स्वामींसाठी करावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये, केंद्रात किंवा मठामध्ये जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. यथाशक्ती स्वामींच्या नावाने गोरगरिबांना अन्नदान करावे. प्राणी, पक्षी यांच्याही अन्नपाण्याची व्यवस्था करावी. तेही स्वामींना तितकेच प्रिय आहे. फक्त गुरुपौर्णिमेलाच नाही तर स्वामींची सेवा ही रोजच करावी. सेवा हळूहळू वाढवतही न्यावी. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून स्वामींची सेवा करावी. नामस्मरण करत राहावे. स्वामींनी नेहमीच आपल्या सर्व सुखदुःखांमध्ये साथ दिली, आपला सांभाळ केला याबद्दल स्वामींचे आभार मानावेत. आपल्यावर नेहमी स्वामींची कृपादृष्टी बनून राहावी आणि आपल्याला उत्तम गुरुभक्ती लाभावी असा आशीर्वाद स्वामींकडे मागावा. या दिवशी जर तुम्हाला स्वामींची कोणतीही सेवा करणे शक्य नसल्यास स्वामींचे नामस्मरण करत राहावे. जसे आठवेल, जसे जमेल तसे स्वामींचे नामस्मरण करत राहावे. तर अशा पद्धतीने आपल्या गुरूंची, स्वामींची सेवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करावी. पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याकडून जास्तीत जास्त स्वामीसेवा घडावी अशीच बुद्धी स्वामींकडे मागावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.